जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज बनवणार आहे झटपट होणारी बटाटा खिचडी. त्यासाठी मी स्वच्छ बटाटे धुवून घेतलेले आहेत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, हळद आणि मीठ, जिरं. चला तर आपण बटाटे आता किसून घेऊया व्यवस्थित. आपला बटाटा किसून झालेला आहे. आता कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकून घेते.
चला तर मग आपण ते कढईमध्ये थोडं तेल टाकूया.
तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये एक अर्धा चम्मच जिरे जिरे टाकणार आहे.
थोडं गरम झालं
हिरवी मिरची का टाकून घेऊया आपण. अर्धा चम्मच हळद टाकून घेऊया. आता पण आपण किसलेला जो बटाटा आहे तो टाकून घेऊया.
तो
आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. खूप छान लागते खिचडी गरमागरम खायला. व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण त्याच्यामध्ये एक चम्मच त्याच्यामध्ये एक चम्मच मीठ घालून घेऊया आपण आता.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया मीठ त्याच्यामध्ये. आता आपण शेंगदाण्याचं कूट घालूया त्याच्यामध्ये. हिरवी मी कोथिंबीर घालूया, चिरलेली कोथिंबीर घालूया याच्यामध्ये. हे सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण.
खाण्यासाठी एकदम रेडी आहे.
झाली आपली रेडी खाण्यासाठी खिचडी.
रेडी.
चहासोबतही खाऊ शकता तुम्ही,
छान लागते.
खूप छान लागते खिचडी. ट्राय करा, कधी करून बघा.
रेसिपी जर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
फारसा वेळ लागत नाही खिचडी बनवायला. माझी रेसिपीज तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.